नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या लाडक्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पिंपरी लाईव्ह अपडेट्स. तर मित्रांनो, काल आपले राहता तालुक्याचे सुभेदार विठ्ठलराव भाऊसाहेब जेजुरकर यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं होतं. ते पुणे येथे मिलिटरीमध्ये कार्यरत होते. तर त्यांचा अंत्यविधी आज दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी राहत्याच्या अमरधामामध्ये सरकारी इतमामात पार पडला. यावेळी असंख्य जनसमुदाय त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी एकवटला होता. आपण पाहू शकता की या वीर जवानाला शेवटचा निरोप देण्यासाठी असंख्य लोक, नागरिक व military man, retire major, colonel हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. तसेच राहता तालुका हा पूर्ण बंद ठेवून या वीरपुत्राला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. तसेच माननीय नामदार सौ शालिनीताई विखे पाटील या देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. तर राज डॉक्टर राजेंद्र पिपाडा हेही या ठिकाणी उपस्थित होते. तसेच गणेशनगर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन हेही या ठिकाणी उपस्थित होते. विविध स्तरातील मान्यवर आपले मेजर सुभेदार विठ्ठल जेजुरकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी येथे जमले होते. तर पाहूया या ठिकाणी आपले टिपलेले हे छायाचित्र. अशाच नवनवीन प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.
सुभेदार जेजुरकर साहब की, शहीद सुभेदार जेजुरकर साहब की.
या शहरामधील या मातीमध्ये वाढलेला एक नौजवान आपल्या देशासाठी त्या त्यांनी बलिदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. मी माझ्या सदाफळ परिवाराच्या वतीने, उपस्थित असलेल्या जनसमुदायाच्या वतीने त्या त्या माऊलींना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो व आपल्या राहतेकरांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहताना मी एकच माझी मागणी राहणार आहे की राज्याचे जे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे
शहीद सुभेदार जेजुरकर साहब की, शहीद सुभेदार जेजुरकर.
या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आणि जास्तीत जास्त शेअर करायचं. धन्यवाद.
Tokan Extra Hunt. Tokan Eskan. Hunt. Tokan Irman. Eskan. Hunt. Irman. Eskan. Hunt. Halikan. Tokan Bazok Söz. Tokan.